नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे आणि या पोलीस भरतीमध्ये महिलांना किंवा मुलींना पोलीस होण्याची सुवर्ण संधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महिलांना पोलीस व्हायचं असेल तर पात्रता काय लागणार आहे, परीक्षा कशी असणार आहे, ग्राउंड कसं असणार आहे, एकंदरीतच निवड प्रक्रिया कशी असणार आहे, संपूर्ण माहिती घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती, येणाऱ्या पोलीस भरतीसाठी इग्नाइट अकॅडमीच्या वतीने ह्या दोन बॅच उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे, एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती पोलीस भरतीचं संपूर्ण पुस्तकांचं किट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. या दोन्ही बॅचेसमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच तुम्हाला पाहता येईल. इग्नाइट अकॅडमीचं ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि बॅच जॉईन करायची आहे. ही आहे आपली पेपरची बातमी जी सांगते की राज्यामध्ये सप्टेंबरपासून अर्थात पंधरा सप्टेंबरपासून दहा हजार पोलिसांची भरती होणार. इथे जरी दहा हजार पदांचा उल्लेख असला तरी रिक्त पदसंख्या विचारात घेतली तर जाहिरात जी आहे ती तेरा ते चौदा हजार पदांची येणार अशी दाट शक्यता आहे. तेव्हा पंधरा सप्टेंबरला आपल्याला ग्राउंड द्यायचं आहे, ग्राउंड आपलं चालू होणार आहे. त्याच्या अगोदर म्हणजेच पंधरा जुलैच्या नंतर कधीही पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते. तेव्हा आता जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल, अंगात खाकी वर्दी परिधान करायची असेल, समाजामध्ये नावलौकिक मिळवायचं असेल तर खूप चांगली संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. चला आता ही बातमी आपण पाहिलेली आहे. आता आपण जाऊया पोलीस भरतीचे महत्वाचे तीन टप्पे. सगळ्यात आधी आपल्याला ग्राउंड द्यायचा आहे. ग्राउंडमध्ये आपण क्वालिफाय झालो तर आपल्याला लेखी परीक्षा द्यायची आहे आणि त्यानंतर आपलं कागदपत्र आणि मेडिकल ह्या गोष्टी होतात. चला मग आता शैक्षणिक पात्रता काय लागते बघा. मुलींसाठी आणि मुलांसाठी शैक्षणिक पात्रता ही सेमच आहे. पोलीस भरती व्हायचं असेल तर शैक्षणिक पात्रता आहे बारावी पास किंवा समकक्ष. ही गोष्ट नीट लक्षात घ्या. इयत्ता बारावी पास असाल तर पोलीस भरतीची सुवर्ण संधी. मग आता सगळ्यात महत्त्वाचा पुढचा मुद्दा आहे वय किती असणं आवश्यक आहे. तर बघा वयाचे काय अट आहे, तर तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल, आता हे मागच्या भरतीचं कात्रण आहे, ऍक्च्युअली वयोमर्यादा ही सेम आहे, ही बदलत नाही. तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला अठ्ठावीस वर्षापर्यंत जे आहे ते पोलीस भरतीचा फॉर्म भरता येतो. आणि ओपन सोडून बाकी सर्व कॅटेगरी अर्थात N T, O B C, S C, S T, E W S या सर्व कॅटेगरीला तेहतीस वर्षापर्यंत जे आहे ते फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असाल तर तुम्हाला वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत जे आहे ते फॉर्म भरता येणार आहे. पदवीधर अंशकालीन उमेदवारांच्या बाबतीमध्ये पंचावन्न वर्ष आहे आणि अनाथांच्या बाबतीमध्ये तेहतीस वर्षापर्यंत आपल्याला हा फॉर्म भरता येतो. मग आता पुढची सगळ्यात महत्त्वाची पात्रता ती म्हणजे उंची. शारीरिक पात्रता काय लागते तर बघा या ठिकाणी मुलींच्या बाबतीमध्ये फक्त एकच क्रायटेरिया आहे, तो म्हणजे उंचीचा. तुम्हाला उंची लागणार आहे एकशे पंचावन्न सेंटीमीटर. ठीक आहे, कमीत कमी एकशे पंचावन्न सेंटीमीटर असणं गरजेचं आहे, त्यापेक्षा जास्त असेल तर चालते. मग आता इथे सूट कोणाला आहे तर इथे दोन कॅटेगरीला सूट आहे. पहिलं म्हणजे तुम्ही जर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर तुम्हाला अडीच सेंटीमीटरची सूट या ठिकाणी मिळेल आणि तुम्ही एस टी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला पाच सेंटीमीटरची सूट या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही एकशे पन्नास सेंटीमीटर जरी असेल तुमच्या हाईट तरी तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे, हे लक्षात घ्या.
त्यानंतर मग आता पहिला मुद्दा, पहिला टप्पा तो म्हणजे ग्राउंडचा टप्पा असतो. मग ह्या ग्राउंडमध्ये नेमकं काय आहे, त्या ग्राउंडमध्ये आपल्याला तीन इव्हेंट द्यायचे आहे. कुठल्याही सर्वसाधारण महिलेने, मुलीने जर प्रॅक्टिस केली व्यवस्थित तर निश्चितपणे ग्राउंडला आउट ऑफ मार्क घेता येतात, हे लक्षात घ्या. चला काय आहे, तर सगळ्यात आधी तुम्हाला आठशे मीटर धावायचं आहे दोन मिनिट पन्नास सेकंदामध्ये, त्यासाठी तुम्हाला वीस मार्क मिळतील. त्यानंतर शंभर मीटर धावायचं आहे चौदा सेकंदामध्ये, त्यासाठी पंधरा मार्क आहेत. आणि गोळा फेकायचा आहे चार किलोचा सहा मीटर, त्यासाठी पंधरा मार्क आहे. अशा पद्धतीनं हे पन्नास गुणांचं जे आहे ते तुमचं काय असणार आहे, ग्राउंड असणार आहे, हे लक्षात घ्या. पन्नास मार्कांचं तुमचं ग्राउंड असणार आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक क्रायटेरिया दिलेला आहे, ग्राउंड जे आहे त्या ग्राउंड नंतर तुम्हाला लेखी परीक्षा द्यायची आहे. पण ग्राउंडच्या नंतर जर लेखी परीक्षेला तुम्हाला बसण्याची संधी पाहिजे असेल तर ग्राउंडमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क घेणं गरजेचं आहे. आता पन्नास टक्के म्हणजे काय, तर पन्नास मार्कांच्या पन्नास टक्के किती होतात, तर पंचवीस मार्क होतात, हे लक्षात घ्या. तर पन्नास पैकी किमान पंचवीस मार्क तुम्हाला घ्यावेच लागतील तर तुम्ही लेखी परीक्षेला पात्र होणार आहे, हे लक्षात घ्या. आता मेरिटमध्ये आपल्याला यायचं आहे तर ग्राउंडला आपण प्रयत्न करूया की पन्नास पैकी आपल्याला चाळीस पेक्षा जास्त मार्क पडले पाहिजे, पण किमान पंचवीस मार्क असतील तरच तुम्ही लेखी परीक्षेला बोलवले जाणार आहात. चला मग आता लेखी परीक्षा कशी असणार आहे, तर लेखी परीक्षा जी आहे ती या ठिकाणी चार विषय आहेत लेखी परीक्षेला, प्रत्येकी पंचवीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी. मग पहिला विषय आहे मराठी व्याकरण, पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क. दुसरा आहे इंग अंकगणित, पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क. तिसरा आहे बुद्धिमापन चाचणी, पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क. आणि चौथा आहे सामान्य ज्ञान. याच्यामध्ये थोडासा इतिहास, थोडासा भूगोल, राज्यशास्त्र, चालू घडामोडी या लेवलचे प्रश्न या सामान्य ज्ञानमध्ये असतात. हे पंचवीस आणि पंचवीस मार्कांसाठी. अशा पद्धतीनं हे टोटल प्रश्न झाले शंभर, टोटल मार्क झाले शंभर. अशा पद्धतीनं या शंभर मार्कांचा पेपर तुम्हाला ऑफलाईन स्वरूपामध्ये द्यावा लागतो. ठीक आहे, एक प्रश्न असतो, चार पर्याय असतात, योग्य पर्याय फक्त आपल्याला गोल करायचा असतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, यासाठी तुम्हाला नव्वद मिनिटांचा कालावधी जो आहे तो पेपर सोडवायला मिळणार आहे. आता तुम्हाला जर पोलीस भरती व्हायचं असेल तर ह्या लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर पैकी ऐंशी ब्याऐंशी प्रश्नांपेक्षा जास्त प्रश्न कसे बरोबर येतील हा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे, तरच आपलं सिलेक्शन होऊ शकतं, हे लक्षात घ्या. चला पुढे मग कागदपत्र कोणते कोणते लागतात, तर बेसिक डॉक्युमेंट आहे, लक्षात घ्या. सगळ्यात आधी तुमचं दहावीचं आणि बारावीचं सर्टिफिकेट लागणार आहे, पासिंग सर्टिफिकेट, त्याच्यावरती तुमचं नाव असतं, त्याच्यावर तुमची जन्मतारीख सुद्धा असते. त्यानंतर आहे जन्माचा दाखला. आता जन्माचा दाखला लागतो, जन्माचा दाखला नसेल तर शाळा सोडल्यास दाखला पण चालतो, तो नसेल तर दहावीच्या सर्टिफिकेटवर जे आपलं नाव आणि जन्मतारीख आहे ते तेही या ठिकाणी चालतं, लक्षात घ्या. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र अर्थात डोमासाईल सर्टिफिकेट तुमचं या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र लागणार आहे, अर्थात तुम्ही ज्या कॅटेगरीतनं फॉर्म भरताय त्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट लागेल. जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असेल तर ठीक, नसेल तर नंतर सबमिट केलं तरी चालतं. संगणक परीक्षा अर्थात M S C I T, आता M S C I T आता लगेच नसेल तरी चालतं, एक्झाम सिलेक्शन म्हणजे पोलीस झाल्यानंतर दोन वर्षात दिलं तरी चालतं, हे लक्षात घ्या. तुम्ही प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर त्या संदर्भातला सर्टिफिकेट लागेल. तुम्ही जर कॅटेगरीचा लाभ घेताय, एस सी आणि एस टी सोडून बाकी सगळ्यांना व्हॅलिड चालू आर्थिक वर्षातलं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतं, हे लक्षात घ्या. त्यानंतर ईडब्ल्यू एसचं आरक्षण पाहिजे असेल तर ईडब्ल्यू एसचा दाखला लागेल. त्यानंतर तुम्ही गृहरक्षक दलामध्ये ऑलरेडी काम केलेलं असेल एक हजार पंच्याण्णव दिवस तर त्या संदर्भातला दाखला लागेल. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल किंवा पोलीस पाल्य तुम्ही असाल तर त्याबाबतचा दाखला लागेल. अनाथ असेल, अंशकालीन उमेदवार असाल, ईडब्ल्यू एस असाल किंवा एनसीसी मध्ये तुम्ही काम केलेलं असेल तर त्याबाबतचा दाखला, कारण एनसीसीला काही मार्क दिले जातात तुम्हाला, त्यामुळे ह्या संदर्भातले दाखले तुमच्याकडे लागतील जर याचं आरक्षण घ्यायचं असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर नावामध्ये काही बदल असेल, समजा दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर जे नाव आहे आणि आत्ताचं नाव याच्यामध्ये जर काही बदल असेल तर तुम्हाला एक गॅझेट सर्टिफिकेट जे आहे ते करून घ्यावं लागेल, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं आपण ही संपूर्ण निवड प्रक्रिया जी आहे ती पोलीस भरतीची पाहिलेली आहे. तर अशा पद्धतीने ह्या पोलीस भरतीची निवड प्रक्रिया असते. ही सगळी माहिती तुम्हाला समजली असेल याची मला खात्री आहे. खूप चांगली संधी तुमच्या सर्वांसमोर आहे. तुम्हाला जर वाटतंय अंगात खाकी वर्दी परिधान करावी, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करावं, समाजामध्ये नाव नावलौकिक असावा, तर खूप चांगली संधी आहे. अजूनही जर सप्टेंबरला आपलं ग्राउंड होणार असेल तर अजूनही आपल्याकडे लक्षात घ्या पूर्ण जुलै आहे, पूर्ण ऑगस्ट आहे, पंधरा सप्टेंबर म्हणजे सप्टेंबरचाही अर्धा महिना आहे आणि पंधरा वीस दिवस पुढे मागे होऊ शकतात, म्हणजे तीन साडेतीन महिने आपल्याकडे अजूनही उपलब्ध आहेत. तेव्हा आत्तापासून तुम्ही ग्राउंडची चांगली तयारी केली, फक्त थोडंसं गायडन्स घ्या, कारण एकट्याला सगळं एवढ्या कमी दिवसामध्ये करणं शक्य होत नाही. त्यामुळे थोडंसं ग्राउंडच्या संदर्भात पण गायडन्स घ्या आणि हे जे लेखी परीक्षा आहे याचं देखील तुम्ही गायडन्स घेणं केव्हाही चांगलं, जेणेकरून कमी दिवसामध्ये तुमचा खूप चांगला अभ्यास होईल. कारण शेवटी मार्गदर्शक असतील तर अभ्यासाला एक चांगली आणि व्यवस्थित दिशा देता येते, ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे जर पोलीस व्हायचं असेल तर खूप चांगली संधी आहे, आत्तापासून करा, नाही तर मग जाहिरात आल्यानंतर आपण करू तसं होत नाही, कारण सगळा महाराष्ट्र तयारी करतो, हे लक्षात घ्या. तेव्हा आत्तापासून तयारी करा, निश्चितपणे तुम्हाला यश प्राप्त होईल. तुम्हाला या परीक्षेमध्ये यश मिळावं, कमी दिवसात तुमचा खूप चांगला अभ्यास व्हावा, यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ह्या दोन बॅचेस आहेत. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच बॅच आहे, एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवर संपूर्ण पोलीस भरतीचं पुस्तकांचं किट तुम्हाला घरपोच मिळतं. या दोन्ही बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीचे तज्ज्ञ शिक्षक आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचा ॲप तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि हवी असलेली बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीचे सर्व नवीन नवीन अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच तुम्ही हे जे यूट्यूब चॅनल पाहताय इग्नाइट अकॅडमीचं, हे सबस्क्राईब करायचं आहे.